हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. मुलांच्या टिफिनसाठी किंवा पोळ्या आपल्याकडे कमी असतील किंवा आपल्याला आज पोळ्या करायच्यासुद्धा नसतील तर त्यावेळेस हा पर्याय म्हणून आपण करूया आज टोमॅटोच्या पुऱ्या. तर त्याच्यासाठी घेतलेलं जे मी साहित्य आहे ते इथे मी 3 टोमॅटो घेतलेत, 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, इथे मी 2 वाट्या कणिक घेतली आहे. आता कणिक आपल्याला कमी जास्त लागू शकते. इथे अर्धा वाटी मी बेसन घेतलेलं आहे. नंतर 1 टेबलस्पून इथे जिरे, 1 टेबलस्पून ओवा, अर्धा चमचा मी हिंग घेतला आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला मोहनासाठी मी 2 टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हे टोमॅटो, मिरच्या, जिरे आणि ओवा हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. टोमॅटो, मिरच्या, जिरे, आलं सगळं आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. पाणी न घालताच आपण हे सगळं मिक्सरमधनं काढलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा जो हिंग घेतला आहे हा हिंग घालून घेऊया. त्याच्यानंतर हे तेल, त्याच्यानंतर हे डाळीचं पीठ आणि आता आपण हे थोडं सगळं अगोदर मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडं मीठ घालून घेऊया. नंतर कोथिंबीर, मगाशी मी तुम्हाला सांगायची विसरले होते, कोथिंबीर घालूया. आणि आता हे जे पीठ आहे हे पीठ आपण थोडं थोडं करून या प्युरीमध्ये जेवढं मावेल तेवढीच आपण कणिक वापरणार आहोत. आपला घट्ट पुऱ्याला आपण जसा गोळा करतो त्याप्रमाणे आपण ह्याचा गोळा तयार करून घेणार आहोत.
याच्यात आता आपण अजून थोडी कणिक घालून घेऊया. आज आमची नात पण आलेली आहे. आजी कशी करतीये रेसिपी पाहायला आलेली आहे बघा. आपला आता हा चांगला घट्ट गोळा होईपर्यंत आपण पीठ घेणार आहोत. आपण 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. आपल्याला लागेल तसं पीठ आपण ह्याच्यात घालून घेऊया. आपला छान आता हा घट्टसर गोळा झालेला आहे. थोडा तेलाचा हात लावून आपण याला एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण आपलं गॅसवर तेल गरम करायला ठेवूया. आपली कणिक छान आता मुरलेली आहे. आता याच्या आपण पुऱ्या करायला घेणार आहोत. आता तुम्ही एक मोठी पोळी करून त्याच्यात वाटीने पुऱ्या केल्या तरी चालतील किंवा छोट्या छोट्या लाट्या करून एक सेपरेट पुरी केली तरी चालेल. आता मी इथे तुम्हाला मोठी पोळी करूनच दाखवते. थोडा तेलाचा हात आपल्याला घ्यायचा आहे आणि तेलावर आपण आता ही छान लाटून घेणार आहोत. मी मोठी पोळी लाटून त्याच्या पुऱ्या करून घेते. मी जसं सांगितलं आपल्याला जसं सोयीचं होईल त्याप्रमाणे तुम्ही पुऱ्या करू शकता. आता हे सगळं आपण काढून घेऊया. आपलं आता तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत या छान तळून घेऊया. पुऱ्यांना तेल नेहमी चांगलं तापलेलं लागतं, म्हणजे आपल्या पुऱ्या छान अशा फुगतात. टिश्यू पेपरवर मस्त आपल्या अशा पुऱ्या या झालेल्या आहेत. बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपण अशा छान तळून घेऊयात. टंब फुगलेल्या आपल्या या टोमॅटोच्या पुऱ्या तयार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.